भारताच्या सागर मोहिमेच्या केंद्रस्थानी मॉरिशस असून भारतासाठी तो केवळ भागीदार नाही तर कुटुंबाचा भाग, पंतप्रधानांचे मॉरिशसमध्ये गौरवोद्गार. मॉरिशसचा सर्वोच्च नागरी सन्मान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाहीर. हा सन्मान भारत मॉरिशस यांच्यातल्या ऐतिहासिक बंधाचा सन्मान असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारताची एकता आणि सार्वभौमत्वाला धोका असणाऱ्या परदेशी नागरिकांना रोखण्याची तरतूद असणारं स्थलांतर आणि परदेशी नागरिकांशी संबंधित विधेयक लोकसभेत सादर. मणिपूरसाठीचा अर्थसंकल्प आणि केंद्र सरकारच्या एकावन्न हजार सहाशे बेचाळीस कोटी रुपयांच्या अतिरिक्त पुरवणी मागण्यांवर लोकसभेत चर्चा. प्रार्थनास्थळांवरचे भोंगे नियमांचं उल्लंघन करत असतील तर त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी पोलीस निरीक्षकांवर, भोंग्यांना सरसकट परवानगी नाही, मुख्यमंत्र्यांची स्पष्टोक्ती. पड जमिनी शेतकऱ्यांना परत देण्याची तरतूद असलेलं महाराष्ट्र जमीन महसूल सुधारणा विधेयक विधान परिषदेतही मंजूर. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यास महाराष्ट्र सरकारचा विरोध कायम, न्यायालयात राज्य सरकार हस्तक्षेप याचिका करणार, राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. निवडणूक प्रक्रिया अधिक मजबूत करण्यासाठी निवडणूक आयोगाचं सर्व राजकीय पक्षांना चर्चेसाठी निमंत्रण. बलूच लिबरेशन आर्मीनं पाकिस्तानच्या जाफर एक्सप्रेसवर केलेल्या हल्ल्यात सहा सैनिक ठार, सुमारे साडेचारशे प्रवाशांसह रेल्वेगाडीचं केलं अपहरण. आणि राज्यात कोकणात उष्णतेच्या लाटेसह उष्ण दमट वातावरणाची स्थिती कायम. विदर्भात आजपासून तीन दिवस उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट, नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता.